आज किती?
हा, आज चार बघा, दाखवा ओरिजिनल नाही का?
आज किती? सकाळी चार आणि संध्याकाळी
संध्याकाळी तीन, आज सातचा बेत आहे.
सात.
आणि आज मित्रांनो आहे शुक्रवार आणि आपल्या हॉटेलची पार्सलची सुविधा पण चालू झाली. सगळ्यांनी व्हिडिओ बघितलाच असेल. त्यामुळे आज मटण पण जास्त शिजवलंय आणि रसा पण जास्त करायचा, त्यामुळे काय विषय नाही. असंही ओळी ओरिजिनल हळदी मिठातलं आहे बघा. ही ते आता जे मी काढतोय का नाही, ओरिजिनल हळदी मिठातलं. जवळजवळ पन्नास किलो मटण आहे. हो.
शिजलंय ना?
हा, शिजले शिजले का हो मालकीन बाय?
व्हिडिओ टाकलाय घरी, घरचं वायफायची रेंज गेली, म्हणजे डाटा संपलाय रिचार्ज.
हम्म
आणि इथं वायफाय हौसाने जोडलं, इथलंच आला नाही. बसली मोबाईल हातात धरून, आता काय करू? व्हिडिओ तर सोडलाय, बंद करावं तर जात नाही आणि काम आहे हातात नाही धरून बसावं तर काय करावं, असं झालंय माझं आता.
होय, हा, आयला अवघड झालंय मग. मालकीने व्हिडिओ डाउनलोड होणार नाहीत म्हणायचं. मग कधी लोकांनी व्हिडिओ बघायचं कधी?
तेव्हा आता जावा नाही तेव्हा बघायचं.
हा काय, आणि मालक कुठे गेले तर?
मला काय आम्ही आता तेव्हा तर नव्हतो, गेला असेल काय आणायला.
काय आणाय गेले? काय तपासच लागणार मालकांना आता.
येते येते, कुठं जायचं तर?
होय
झालं आता गिराईक चालू होईल.
माल, हो आज शुक्रवार आहे त्यात.
आज हा शुक्रवार, चला आता कामाला लागावं लागेल, नाही तर काय खरं नाही आपलं.
हम्म हां बघा आतमध्ये किचन तुमच्या अंडरखाली असतं.
होय. हा, कोण तुमच्या?
हा तुमच्या तुमच्या आम्ही काय बनवाय असतो, पण बाकीचं सगळं तुमच्या अंडरखाली असतं ना.
हा हाय की, तिथं जायचंय आता किचन मध्ये.
होय ना, या लवकर चला.
हा.
ऋतुजा
काय म्हणता नाना?
झाली का देवपूजा?
चाललंय इथलं आवरायचं काम, तिथं लय राडा झाला होता.
होय, किचन रेशमाच्या ताब्यात असतं आणि काउंटर ऋतुजाच्या ताब्यात असतो.
हा
हा आहे का नाही?
हा
सगळी साफसफाई, देवपूजा, उदबत्या बिदबत्या लावा.
हा
किचनमध्ये पण लावा एखादी उदबत्ती.
हा आले घेऊन झाले, आले की घेऊन.
हा तिथलं पण वातावरण असं फ्रेश वाटलं पाहिजे.
हा.
हम्म? हम्म. मित्रांनो टाकले शिजायला, भाकरी चालल्या.